तर नमस्कार मंडळी, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे झरे येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके व टॉपचे नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला आपल्या या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आणि भोळाशंकर आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहे. पाखरे आणि साई आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचवरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, त्याच सेमीमध्ये आपल्याला बब्या आणि घाटे आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि सुंदर आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहे. जलवा आणि आदत किंग पुष्पराज आपल्याला सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरती पळताना दिसणार आहे. द्वारलीचा हरण्या आणि राजा आपल्याला सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसणार आहे व आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, अगदी टॉपच्या लढती आपल्याला सेमीमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.